दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर शहरामध्ये वाहतुकीच्या कोंडीमुळे नगरकर हैराण झालेत. शहरामध्ये अवजड वाहनांना बंदी आहे, मात्र बंदी असतानाही अवजड वाहनं शहरात आल्यामुळं छोट्या मोठ्या अपघातांचं प्रमाण वाढत चाललंय, तर वाहतुकीचीही कोंडी होतीये. याकडे वाहतूक शाखेचं सोयीस्कर दुर्लक्ष होत आहे, त्यामुळं नागरिक संताप व्यक्त करतायत. शहराच्या हद्दीतून गेलेल्या महामार्गांवरून रोज हजारो वाहनं ये जा करतात. त्यात जिल्ह्यात सुमारे पंधरा लाख वाहनांची नोंद आहे. एकट्या अहिल्यानगर शहरामध्ये तीन लाखाहून अधिक वाहनं आहेत. यामुळं नगर शहराला मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा भार सहन करावा लागतोय. उड्डाणपूल झाला की वाहतूक थोडीफार सुरळीत होईल असं नगरकरांना वाटलं, मात्र तसं काही झालं नाही. उलट वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस अधिक गंभीर बनत चाललाय. त्यातच शहरामध्ये अवजड वाहनांना बंदी असतानाही मोठ्या प्रमाणावरती अवजड वाहनं शहरातून जात आहेत आणि यामुळं वाहतुकीची कोंडी होऊन अपघात होत आहेत, तर नागरिकांना तासनतास या वाहतूक कोंडीत लटकावं लागतंय. शहरात वाहतूक कोंडीचे बेचाळीस ठिकाण आहेत. त्यावर नियंत्रण ठेवण्यामध्ये शहर वाहतूक नियंत्रण शाखेला अपयश येत आहे. परिणामी नगरकरांना वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागतंय. यावर पुन्हा एकदा नियोजन करून या प्रश्नावर पोलीस गांभीर्यानं विचार करत असल्याचं अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी सांगितलंय.
सध्या शहरात बऱ्याच रस्त्यांचे कामकाज सुरू आहे आणि आपला जो रिंग रोड तयार झालेला आहे तिथेही टोल नाका आता सुरू झालेला आहे. त्यामुळं थोडंसं जड वाहनं येण्याचं प्रमाण वाढलेलं दिसत आहे, पर्टिक्युलरली रोडच्या कामांमुळं. परंतु आम्ही शहरालगतचे सगळे आणि शहरातील असे पाचही पोलीस स्टेशनला सूचना दिल्यात की जड वाहतूक कंपल्सरी शहरातून होणार नाही, रात्री जो पिरियड आहे त्या दरम्यानच होईल. आणि ट्रॅफिक ब्रँच पर्टिक्युलरली यांनाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत की असे जे जड वाहनं येत आहेत किंवा ट्रॅफिक व्हायोलेशनच्या जास्तीत जास्त कारवाया कराव्यात. तसेच आम्ही नागरिकांनाही आवाहन करतो की आपणही ट्रॅफिक रूल्सचं पालन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.